नमस्कार, माझं नाव तेजस कथोरे. मी kalyan ला राहतो. आमच्या लग्नाला 9 वर्ष झाली. आमचे ते एक बिल्डिंगमध्ये राहतात म्हणून त्यांच्या रेफरन्सने मी इकडे आलोय. बरेच आम्ही ट्रीटमेंट केले. ते देव, बुवा, बाबा सगळ्यांकडे जाऊन झालं आमचं. कुलदैवत पासून ते सगळे जेजुरी पासून सगळे देव स्थान फिरून झाले, पण कुठेच आम्हाला फलनिष्पत्ती होत नव्हती. शेवटी इकडे Progenesis मध्ये आलो. बरेच ट्रीटमेंट केले त्याच्यामुळे आणि हॉस्पिटल केले त्याच्यामुळे आम्हाला आल्या आल्या लगेच प्रत्येक फील होतं का कुठे आपल्याला रिझल्ट लागेल. ऍक्च्युली जी पॉझिटिव्हिटी असते एखाद्या हॉस्पिटलमध्ये, जिथे वाटतं आपल्याला का इथे आपला रिझल्ट लागेल, तेच आपलं सक्सेस होऊ शकतं. आणि जिथे मग ट्रस्ट तयार होतो मग तिथे आपल्याला रिझल्ट 100% लागतो. आणि डॉक्टर आणि यांच्याबद्दल बोलायचं तर त्यांचे खूपच क्वालिफाईड, म्हणजे त्यांना भरपूर एक्सपिरियन्स आहे त्या गोष्टींचा आणि आम्हाला ते सक्सेस झालेलं आहे.
नमस्कार, मी Megha Kathore. आमच्या लग्नाला 9 वर्ष झालेले आहेत. या 9 वर्षामध्ये आम्ही खूप प्रयत्न केले. होमिओपॅथिक, आयुर्वेदिक, ॲलोपॅथी, नॅचरली कन्सिव्ह झालं होतं, पण ते राहिलं नाही. मग नंतर आम्ही आमच्याच बिल्डिंगमधल्या रेफरन्सने इथे आलो. फर्स्ट व्हिजिट आमची सोनाली मॅडम सोबत झाली. तेव्हाच त्या फर्स्ट व्हिजिटमध्ये आम्हाला पॉझिटिव्हिटी मिळाली. तेव्हाच मॅडम आम्हाला म्हणाले की तुम्हाला रिझल्ट लागेल म्हणून. आणि मग ट्रीटमेंट सुरू केली. 6-7 महिने ट्रीटमेंट आमची चालली. आणि फक्त मॅडम नाही तर इथला स्टाफ, खूप पॉझिटिव्हिटी सगळ्यांकडनं मिळते. इतर ठिकाणी आपण जातो पण स्टाफ जो असतो, जे आपल्याशी बोलतात, त्यांच्याकडे जी पॉझिटिव्हिटी मिळते, मग आपल्यालाही त्याच्या म्हणजे उत्साह येतो, मग आपल्यालाही पॉझिटिव्हिटी मिळते. तसंच आम्हाला इथे मिळालं आणि आम्हाला फर्स्ट सायकल मध्येच रिझल्ट लागला. त्यामुळे आम्ही खूप हॅप्पी आहोत. आणि मला असं वाटतं की आपण खूप ट्रीटमेंट घेतो, खर्च करतो, पण खर्च केल्यानंतर त्याचं फळ महत्वाचं आहे. फक्तच खर्च करून भरपूर ठिकाणी 10 ठिकाणी खर्च करण्यापेक्षा एकाच ठिकाणी खर्च करून जो रिझल्ट मिळतो तो योग्य असतो असं मला वाटते. त्यामुळे मला इथे आल्यानंतर लवकरच रिझल्ट मिळाला, त्यामुळे आम्ही खूप हॅप्पी आहोत. Doctor Narhari sir, Sonali madam आणि सगळ्या स्टाफला मनापासून धन्यवाद. Thank you, thank you very much.